CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपडा येथील दादासाहेब डॉ.सुरेश जी पाटील कॉलेज ऑफ नर्सिंगच्या विद्यार्थ्यांचा कुष्ठरोग अभियानात मोठा सहभाग. महाराष्ट्र शासन अंतर्गत कुष्ठरोग अभियान यशस्वी केल्याबद्दल दादासाहेब डॉक्टर सुरेश पाटील कॉलेज ऑफ नर्सिंगच्या विद्यार्थ्यांनी तालुक्यात कुष्ठरोग अभियान राबवण्यात आले. यात संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप भैया सुरेश पाटील, संस्थेचे सचिव डॉक्टर स्मिता पाटील यांचे मार्गदर्शनातून सर्व विद्यार्थ्यांनी तालुकाभरात कुष्ठरोगबद्दल माहिती व जनजागृती करून कुष्ठरोग कसा मुक्त होईल याबाबत मार्गदर्शन करण्यात आले व घरोघरी जाऊन कुष्ठरोग रुग्णांची सर्वे करून तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रदीप लासूरकर यांना अहवाल देऊन कुष्ठरोगाबाबत माहिती सादर करण्यात आली. या अभियानात उत्कृष्टपणे कामगिरी केल्याबद्दल महाराष्ट्र शासन कुष्ठरोग अभियानाअंतर्गत विद्यार्थ्यांना तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रदीप लासूरकर, नर्सिंग कॉलेजचे प्राचार्य करुणा चंदनशिव, नर्सिंग कॉलेजचे समन्वयक विलास दारुडे, अवैद्यकीय AS Daud, निमवैद्यकीय कर्मचारी RJ Patil यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन विद्यार्थ्यांना गौरवण्यात आले. यावेळी नेहा चंदनशिव, अपूर्वा मानमोटे, भावना जाधव, प्रयाग जाधव, आकाश माळी, कानन पाटील, विजय सोनवणे, मंजू वैद्य तसेच शिक्षकेतर कर्मचारी मोहम्मद तबरेज, राहुल पाटील, रितेश पाटील उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
महाराष्ट्र शासनाच्या वतीने कुष्ठरोग सर्वेक्षणासाठी महात्मा गांधी शिक्षण प्रसारक मंडळाच्या नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी चोपडा शहरामध्ये सर्वेक्षणासाठी मदत केली. त्यासाठी आरोग्य विभागाच्या वतीने त्यांचं आज प्रशस्तीपत्र देऊन कौतुक आणि त्यांना पुढील याच्यासाठी सर्वेक्षणामध्ये चांगल्या प्रकारे अनुभव यावा, मार्गदर्शन मिळावं त्यासाठी आणि ह्या आजाराची समाजामध्ये जनजागृती त्यांच्यामार्फत व्हावी यासाठी हा आजचा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. त्यासाठी महाविद्यालयाचे प्रशासन, त्याचप्रमाणे सर्व प्राचार्य, शिक्षकवृंद, विद्यार्थी विद्यार्थिनी यांचं चांगलं सहकार्य मिळाले आहे. त्याबद्दल आरोग्य विभागाच्या वतीने मी सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो.